यळकोट जय मल्हारच्या गजराने खंडाळा घाट दना वीर हुतात्मा साजरा खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला समाज बांधवांच्या सहकार्यातून वीर हुतात्मा शिंगरोबाचा उत्सव सोळा वर्षापूर्वी सुरू करण्यात आला देवस्थान कमिटीच्या वतीने यंदाही मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात आला यळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने घाट दणाणून गेला होता मंदिरात श्रींचा दुग्धाभिषेक महाअभिषेक भरत कोकरे यांच्या हस्ते होम हवन बबन खरात यांच्या हस्ते तर सत्यनारायण पूजा विकास मरगळे यांच्या हस्ते संपन्न झाली शिळफाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मंदिरापर्यंत भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली यावेळी डीजेच्या तालावर ठेका धरत भंडारा उधळण्यात आला ह हब मच्छिंद्र महाराज कुंभार यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील दत्तात्रय मसूरकर लोणावळा नगराध्यक्षा सुरेखा जाधव सेनेचे पंकज पाटील संदीप पाटील दिनेश थोरवे अमोल जाधव तात्यारी ठे शेका पक्षाचे नेते कैलास गायकवाड रवींद्र रोकडे डॉक्टर प्रवीण पोरवार यांच्यासह सर्व पक्षाचे नेते खोपोली परिसरातील नागरिक आणि धनगर समाज बांधव उपस्थित होते शिंदोबा उत्सव दो, दोन दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला सतरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात सकाळी सहा वाजल्यापासून चालू होते त्या ठिकाणी होम हवन आणि महापूजा होते आणि सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी पालखीचं चा प्रस्थान चालू होतं आणि ज्या ठिकाणी कार्यक्रम कार्यक्रमाचं महाप्रसाद आणि कीर्तन असतं त्या ठिकाणी साडेबारा पावणे एकला पालखी त्या ठिकाणी पोचते आणि त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम प होतो त्या ठिकाणी आलेल्या मान्यवर मंडळींचा सत्कार त्या ठिकाणी संपन्न होतो त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतो आणि संध्याकाळी साडेपाच वाजता पा, मंदिरामध्ये पालखी जाऊन त्या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम होतो अशा पद्धतीने दरवर्षी या कार्यक्रमाची आरतीने संध्याकाळच्या आरतीने सांगता होते महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमातून भेटवस्तू देण्यात आल्या मान्यवरांचा सत्कार महाप्रसादासह गजन नृत्य असे विविध कार्यक्रम पार पडले या सोहळ्याला महाराष्ट्रातून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याने शिंगरोबा उत्सव कमिटीचे संस्थापक बबन शेळगे यांनी सर्वांचे आभार मानले महाराष्ट्रातून सर्व ठिकाणीवरून सर्व भाविक भक्तांनी एक मे असणारा वीर हुतात्मा देवाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत तरी या ठिकाणी उन्हात त्यांनी सर्वांनी इथे उपस्थिती दाखवली आहे तरी आम्ही कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि खरंच अशाच प्रकारची उपस्थिती त्यांनी दाखवावी आणि शिंगरोबा देवाची तसेच येऊन येते त्यांनी मनापासून याप्रमाणे मनापासून त्यांनी सेवा करावी अशी कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो आणि शिंगरबा सुद्धा आम्हाला खरंच अशाच पद्धतीची शक्ती द्यावी अशी आम्ही देवाकडे सुद्धा प्रार्थना करतो आणि आलेल्या सर्व भाविकांमध्ये फार लांबून महाराष्ट्रातून कुणी आलेले आहे तरी आम्ही त्यांचे पुन्हा पुन्हा सत्कार करतो या ठिकाणी कुठलीही सोयी उपलब्ध उपलब्ध नसताना येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली कमिटीच्या वतीने आम्ही पुन्हा पुन्हा त्यांची आभार मानतो हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी देवस्थान कमिटीचे संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे संस्थापक बबन शेडगे बबन खरात बाळासाहेब आखाडे दीपक आखाडे नामदेव हिरवे आदी प्रमुखांसह उत्सव कमिटीचे बबन जानकर रामभाऊ कोकरे लक्ष्मण बावधाणे बाळासाहेब आखाडे मारुती शेडगे पांडुरंग झोरे भीमा शिंगाडे धाऊ आखाडे राम शेडगे एकनाथ घाटे ईश्वर गोरे बापू बावधाणे विठ्ठल बोडेकर रामदास जानकर संतोष गोरे बाळू शेडगे भाऊ शेडगे सुरेश बोडेकर दत्ता बावधाणे यांनी मेहनत घेतली होती संदीप ओवाळ संवाद मराठी लाईव्ह खोपोली श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न